हा हॅलो नमस्कार, तुमचं सगळ्यांचं Guru Prasad या आपल्या चॅनलवरच्या नवीन एका व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपण गणपतीची छोटीशी कथा बघणार आहोत की गणपतीला durva का वाहतात आणि गणपतीला durva एवढ्या प्रिय का आहेत, तर त्याविषयी छोटीशी एक आख्यायिका आहे. नक्की शेवटपर्यंत ऐका आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि प्लीज चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. अनलासूर नावाचा एक भयंकर असा राक्षस होता. त्याच्या आवाजामध्ये संपूर्ण पृथ्वी हादरवण्याची ताकद होती आणि डोळ्यामध्ये अग्नी उत्सर्जित करण्याची शक्ती होती. त्याने जगभर हाहाकार माजवला होता. त्याला बघून लोक जीव मुठीत धरून पळायचे. अनलासुराने तीनही जग सहज जिंकले होते. संपूर्ण विश्व त्याला घाबरत होते. देवांनाही त्याने सोडले नाही. सगळीकडे त्याची दहशत होती. इंद्राने अनलासुराचा पराभव करण्याचा खूप वेळा प्रयत्न केला, पण तो निष्फळ ठरला. काही झाले तरी अनलासुराला थांबवणे गरजेचे होते. दिवसेंदिवस त्याचा अत्याचार वाढतच होता. चिंताग्रस्त देवांनी मग मदतीसाठी विष्णूकडे धाव घेतली. विष्णू म्हणाला, या प्रकरणात फक्त गणेशच आपली मदत करू शकतो, म्हणून आपण गणेशाची पूजा करू. घाबरलेल्या देवांनी गणेशाची आराधना सुरू केली. देवांनी अत्यंत भक्तिभावाने प्रार्थना केली. त्यांना माहीत होते की गणेश त्यांना मदत करू शकतो असे विष्णूने सांगितले असेल तर ते खरेच असावे. काहीही झाले तरी त्यांना अनलासुरापासून मुक्ती हवी होती. गणेशाने त्यांची प्रार्थना ऐकली आणि तो त्यांच्यासमोर प्रकट झाला. त्याने देवांच्या सर्व व्यथा ऐकल्या आणि म्हणाला, ठीक आहे, मी तुम्हा सर्वांना मदत करीन, तुम्ही काळजी करू नका. त्यानंतर गणेशने एका लहान मुलाचे रूप धारण केले आणि तो अनलासुराकडे गेला. त्या भल्यामोठ्या राक्षसाच्या समोर गणेश उभा राहिला. त्यावेळी अनलासुराच्या डोळ्यातून आग निघत होती आणि त्या आगीच्या धगीने गणेशाच्या आजूबाजूचा परिसर काही क्षणातच राखरांगोळी झाला. तरीही अनलासुरासमोर गणेश धैर्याने उभा राहिला. हे पाहून राक्षस जोरात हसायला लागला. अनलासूर म्हणाला, अच्छा, म्हणजे हा छोटा प्राणी माझ्या विरुद्ध लढणार आहे आणि देवांचे रक्षण करणार आहे, तर पाहूया आपण. अनलासुराने गणेशावर आगीचे लोळ सोडण्यास सुरुवात केली, पण गणेश अविचल न डगमगता थांबला. त्यामुळे आश्चर्यचकित झालेल्या अनलासुराने गणेशाला गिळण्याइतपत तोंड उघडले. त्यावेळी गणेशाने आपला विशाल अवतार धारण केला आणि अनलासुराला एका क्षणात गिळंकृत केले. अनलासूर राक्षसाचा अशा प्रकारे अंत झाला. प्रसन्न झालेल्या देवांनी गणेशावर फुलांचा वर्षाव केला. गणेशाने अनलासुराला गिळले खरे, परंतु आता त्याला खूप त्रास होऊ लागला होता. अनलासूर हा आग ओकणारा राक्षस असल्याने गणेशाच्या पोटात अक्षरशः आग पडली. त्यामुळे गणेश अस्वस्थ झाला. तो झोपू शकत नव्हता किंवा शांतही बसू शकत नव्हता. गणेशाच्या शरीराचा दाह दाह फार वाढतच होता. वेदनेने तो ओरडू लागला, "अरे, कुणीतरी मला मदत करा, माझ्या पोटात जळजळ होत आहे." गणेश पोट धरून जमिनीवर लोळू लागला. त्याच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. त्याला जळजळ सहन होत नव्हती. त्याला तडफडताना पाहून देव घाबरले आणि आपण लगेच काहीतरी केले पाहिजे असे त्यांना वाटू लागले. नाहीतर परिस्थिती गंभीर होईल. असे म्हणून त्यांनी गणेशाच्या पोटावर थंड पाणी ओतले. काही जणांनी त्याला पिण्यासाठी बर्फाळ पाणी आणून दिले. चंद्र म्हणाला, "माझा स्वभाव थंड आहे, मी गणेशाला शांत करेन." पण त्याचे प्रयत्न तोकडे पडले. कोणीतरी वरुण या जलदेवतेला बोलावले. त्यांचं थंड गंगाजल गणेशाच्या पोटावर ओतले. पण गणेशाचा त्रास सुरूच होता. गणेशाच्या जळजळ होणाऱ्या पोटाची देवांना काळजी वाटत होती. काहींनी कैलास पर्वताच्या शिखरावरून बर्फाचे तुकडेही आणले, पण गणेशाला आराम मिळाला नाही. स्वर्गात प्रचंड कल्लोळ झाला. काही देवांची मदतीसाठी पुढे आले. त्यांनी दूध, दही, थंड माती, चंदन याचा लेप करून गणेशाच्या पोटावर लावला, पण काहीही उपयोग झाला नाही. काही देवांनी जळजळीवर उपाय म्हणून फुलांची अर्क वापरण्याचा प्रयत्न केला. इंद्राने चंद्रकोर आणून गणेशाच्या अंगावर ठेवली. त्यामुळे नंतर गणेशाला भालचंद्र हे नाव पडले. विष्णूही गणेशाच्या भेटीसाठी आले आणि त्यांनी आपले कमळ गणेशाच्या पोटावर ठेवले, पण गणेशाचे दुःख कमी झाले नाही. या कमळामुळे गणेशाला पद्यपाणी म्हणून मात्र ओळखले जाऊ लागले. एका आख्यायिकेनुसार त्यावेळी ब्रह्मदेवाने त्यांच्या दोन मुली सिद्धी आणि रिद्धी यांचा विवाह गणेशाशी लावून दिला. मात्र त्यामुळेही गणेश शांत झाला नाही. त्यांच्या पोटातील जळजळ वाढतच गेली. चिंताग्रस्त शंकर आपल्या मुलाच्या मदतीसाठी पुढे आले. त्यांनी त्यांचा दिव्य नागाला गणेशाच्या पोटावर ठेवले. मात्र नागाच्या पवित्र शक्तीने देखील गणेशाला वेदनापासून मुक्ती मिळाली नाही. आता सर्वांनाच काळजी वाटू लागली. म्हणून देवांनी विश्वातील सर्व ऋषी मुनींना बोलावले. थोड्याच वेळात 80,000 पेक्षा जास्त ऋषी तेथे आले. त्यांनी गणेशाला पोटातील आगीमुळे गडबडून लोळताना अस्वस्थ स्वरूपात पाहिले. त्यांनी durva वनस्पती आणली आणि तिच्या 21 देठांची जुडी गणेशाच्या पोटावर ठेवली. ती ठेवून त्यांनी मंत्रोद्धार केला आणि काय आश्चर्य, गणेशाची जळजळ थांबली. त्यांचे शरीर थंड पडले. त्यांना आराम वाटू लागला. आता मला खूप बरे वाटत आहे. मी तुमचा खूप आभारी आहे, असे तो हसत हसत म्हणाला. यापुढे मला जो कोणी durva अर्पण करील त्याला माझी कृपा प्राप्त होईल. एखाद्या भक्ताने मला फुले अर्पण केली नाही तरी एक वेळ चालेल, पण मात्र त्याने मला durva अर्पण कराव्यात, असे त्याने म्हटले. म्हणून त्यावेळेपासून गणेशाला durva अतिशय प्रिय आहेत आणि अर्पण केल्याशिवाय त्याचा कोणताही विधी पूर्ण केला जात नाही. अशा प्रकारे गणपतीला durva वाहण्याचा मान तेव्हापासून सुरू झालेला आहे आणि ती परंपरा आज तागायत चालू आहे. तुम्हाला ही कथा कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा.